नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आज सवासणी आहे त्या या पूरण पोळी खायला. अरे समधीजणी बा करतोय, मामी आल्या म्हणून माझं निम्मं काम हलकं झालं या. म्हणून तर माम्यासनी म्हणलं आज पोळ्या खाल्ल्या का जावा, पण पोळ्या कराय आधी या म्हणून रात्री बोलवून घेतलंय. पावसात भिजत आल्या मामी, काय करायचं, भाच्यांबद्दल प्रेम म्हणायचं मामीचं आहे का नाही मामीवर?
मग काय,
मामीच्यात बी जायचे मी बरं का आता आठ दिवस. नवऱ्यानं परवानगी दिली आठ दिवस जा मामीच्यात, मामी आली करू लागाय म्हणून घेऊन आहो, तुम्हाला जागा पुरायची नाही गाडीवर.
आताच घेऊन जायचंय. तुमची गाडी न्यायची सोडवायला.
आमची गाडी नेता मी.
हा.
बर बर जाऊया जाऊया.
त्या बाचीला नाही, ही बाची काय टोचती काय तुम्हाला वा?
मामी
तुम्हाला बी न्यायचं, सगळ्यांनाच न्यायचं.
हा बाचीला त्याला न्यायचं म्हणलं म्हणलं मला कोण काय बोलना.
तुम्हाला कसं ठेवायचं, सगळ्यांनाच न्यायचं.
होय,
सगळ्यांनाच न्यायचं या. आणि घरी कोण
आणि घरचं काम कोण करायचं? जनावर जित्राब आमची
जनावर चित्राबाचं बघतेली वा, पण कुणाला खायचं?
तुमचं नवरा बी न्यायचं.
आणि जनावर जनावर बी न्यायची म्हण की
हा, त्या
ती माग बांधायची माग.
जनावर बी न्यायची टरकत भरून तिकडे कसाचं वाडा खायला.
आमच्या उजनीला
आणि आमची जमीन.
न्या उचलून.
जमीन बी न्या.
आणि मी
जमीन कशी काय न्यायला येत असती का?
नाही काकाला घेऊन जाऊ की जमिनीला. जनावर नेऊ टोकुरी आणि जमीन नेऊ काकाला. त्यात पेरलेली बाजरी बी तिथं गेल्यावर काढू आपण.
बायाला येते तिथं.
मी येते रास टाकून आता.
टोपलं तर भरू दे,
नाव घे,
भरायच्या आधी टाकून आलेलं बरं.
रास टाकायला जागा करती पण की तिथं.
नाव घे नाव.
नाव टोपलं उचलताना घेते ती ग.
अगं बाया ही राहिले की
काय
काय ग कर पॅकटात लात घाल लागा म्हणजे झालं.
अव कशी घालते ती मिवणी बाईच्या घालत नाही ती. माझी दोन नाते ती वा, पण माझं पहिलंच नातं मी चालवते.
चालव चालव, मध मधनं मधनच नाव घे.
हा दुसरं नाते आम्ही नाही बोलत.
भारती म्हण पुन्हा.
नाव नाही घेत. हा बा भारती का बरं म्हणेल इडी आहे तुझ्या गतली.
आहे का नाही?
बरं नाव घे आणि मग टोपलं उचल बर का.
एकदा हनुमा पाटलाचं घे, एकदा भारतीचं घे.
मग काय मी उनीच बी घ्यायला लागतं ना.
घे.
मिवणीचं बी घ्यावं लागतं.
नाव घे आधी आता उकाना घालून.
हा
नाही बाया नाव येत असतं म्हणजे कसं
ताट होती.
आणि मामान
मी जास्त जाळ नसल्यामुळे.
आहो म्हण.
नाव घेतलेलं व्हिडिओ.
आहो म्हण, मिस्टर म्हण. हा नाव घेताना खेडिओ करा म्हणते ते मामी. कुणाला आकूबाई नाव घेताना ना
दोघीला बी, दोघीला बी.
अरे तुम्ही बी घ्यायचं असतंय.
दोघी लागले तुम्हाला काय झालं?
हा, आम्ही बी घेतो की.
हा मग असू द्या.
घ्या आता नाव, अजून बी टाकूस तर तास लागल आपल्याला. नाव
कोणाला म्हणते नाव घे? त्यांना पाहुणेचला नाव घे म्हणते का? तुम्ही घर मालकीनी बसा की.
आम्ही बी घेणारच आहे की नाव मग सगळे.
पण आजी घर मालकीने घ्यायचं असतं असं म्हणणं आहे आजीचं. ऐका की जरा आजीचं.
आधीच ऐकू मी.
हा आजी जुनी आहे त्या आजीला माहिती आहे सगळं.
बर बर ऐका माझं नाव बरं का आता.
हा
नाकात नथ कानात झुबा, माझ्या निलेश पाटलांच्या संसारात पांडुरंग उभा.
हा
बस का?
अगं बाया, एवढं कवाशी ग लांबडं घेतलं पोरीनं.
लांबड येत नाही. आजीचं नाव ऐकू आपण पहिल्यांदा.
कवा
आजीला पहिल्यांदा नाव घ्यायला हवं. आजीचं लय लांबड नाव आहे बघा आता, केवढं मोठं नाव आहे आजीचं.
मला मला ना नाही ग येत.
घ्या की घ्या आजी, घ्या आजी, म्हणजे आम्हाला बी शिकायला होतंय तुमच्याकडनं.
येत येत लांबड.
घ्या.
आम्हाला आजी सारखी शिकवत नाहीत नाव लांबड तर कवा यायचं? आम्ही का पोटात शिकून आलो काय आता?
अगं झाडच आणते ते काढून का तो म्हणून तेवढा ढाळा आणलास ग सोनाबाई.
आता कुठली सून आली? अगं बाई, कोण आलं बी नाही की.
ती काय आली
आले ते.
तुझी सून आली रे.
माझी सोना आली.
आजीची सून आली आणि माझी सासू आली.
हा
डाळा म्हणजे कडीपत्ता आणाय सांगितला होता हो त्यांना. आमटीला म्हणलं कडीपत्त्याचा वास लय खमंग येतोय, मोठं लाट झाड आहे, मुलकाची रुपटी उगवली ती. आम्ही बी लावलाय आता कडीपत्ता. अजून पुढच्या वर्षीपर्यंत येतोय का त्याच्या पुढच्या वर्षी येतोय काय माहिती. आता त्याची वाढ का किती लेट आहे का जवळ आहे आता बघायला लागेल. पहिल्यांदा झाडं लावली ती या, कधी बाप जन्मी माहित नाही मला झाडाचं.
टाक पोळी पोळी टाक.
पुळी टाका तिकडं. पुराण आज लय भर गुळमाट गुळमाट होती पोळ्या.
मग काय गोड पोळ्या चांगल्या लागते त्या खायला.
अजून किती भरायचं ग बाई?
बसतय तेवढं भर गा, त्यातनं बाहेर काढ नको. तुला भर म्हणते मग म्हणशील, पण मग भर म्हणली म्हणून त्यातनं बाहेर निघू नको. गुळमाट असल्याशिवाय पोळ्या चांगल्या लागत नाही त्या.
हम्म.
ताई ना आमच्या आत्या बाई आलेल्या तिकडं गुतवलं. आत्या सांगा रास कुठं टाकायचे म्हणून, तिकडे नेली घेऊन गेली. आता
पोळ्या येते का चांगल्या करा आम्हाला.
यायला काय झालं? तुमच्यासारखं आहे का कोणते? काय म्हणतात सुगरण?
आता काय करू बाय?
आम्ही काय सुकरण आहे.
आवा माझ्या दोन माम्या सुगरण नाही ते म्हणून बोलवून घेतलंय. मामीने पुराण गदा गदा हलवलं, परातलं, भात घातला. आता बघा डाळ शिजली, पुरण परातलं, भात केला. आता येऊन जाऊन आमटी गुळवणी आणि भजीन पापड्या राहिल्या त्या. भज्याला अजून एक दुसरा मेंबर यायचा आहे, बघू दुसऱ्या व्हिडिओ मध्ये जमलं तर दाखवायचा प्रयत्न करेल. मेंबर खास मेंबर आहे ते, कारण आमच्या हाताच्यात बी त्यांनीच भजी केलं बरं का. मग ते चांगलं झालं म्हणलं या भजी कराय खास आमच्या त्या. म्हणलं बाकी काय करणार का, पोळी एक लाट नका, फक्त भजी करा म्हणले त्यांना. भजी करायसाठी
सगळं प्रकार का करायला एका एकाला बोलवताय का?
हा तुम्हाला सगळंच प्रकार करायला बोलवलं. मामीने ह्या शाबू केला झणझणीत, तिखट झाड शाबू केलता मामीनं. मामी मिरच्या बी तिकडूनच घेऊन आलती शाबू खायला. मिरच्या तोडायला जातो त्या तिथनं मिरच्या तिखट जाळ घेऊन आलत्या.
पोळ्या फुगते त्या.
होय होय, पण मामीच फुगत नाही तर काय करायचं?
मग आम्ही फुगल्यावर
पोळ्या
आम्ही फुगल्यावर आम्ही आलो असतो का?
पोळी कशी
अहो तसं नाही वा, शरीरानं फुगाना वा, गाल नको फुगायला, गाल नका फुगाना तर मग शरीर फुगावं मामीच.
कसं बसायचं होतं मग? काय करायचंय आपल्याला असलंच बरं.
म्हणलं भाची हाय हाडकुळी हाय मामी तर जरा उशा सुधारते, पण मामी बी सुधारल्या नाही त्या.
बरं आहे आपल्याला असं.
आते आले बघा आमच्या आता.
झाला एक स्वयंपाक कमीत कमी सगळ्याच.
कमीत कमी सगळा कसं आताशी अजून एक टोपलं भरायचं आहे. तुमची वाट बघतोय टोपलं.
माझी कशाला?
म्हणतोय आत्या कवा येते आणि टोपलं कधी भरतय.
अहो पोळी द्या की त्यांना तिकडं.
टाक एक चालेल का?
मामी इकडे सारखा मला जाऊ द्या पलीकडे.
बेडवर न चढा तुम्ही, म्हाताऱ्या माणसाला कसं उठवावं?
मी तुझी सासू आणि ती माझी सासू, म्हणजे रुटीनच लागलं.
आता तुम्ही आमच्या लय सासू पण दाखवू, तुमची बी सासू इथं लक्षात राहू द्या.
हा उठा तुम्ही बा, बाय मी करते तुमच्या
कर
इनीला उठवा गेला पण सासूला उठवली नाही मी.
ती गोळ कुणी करावं?
शेवटी इनीची माया आली म्हणून सासू.
आज माझा वाढदिवस आहे, मग काय आहे का नाही?
तुम्ही द्या
हा, आज वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुठं?
मोकळा तसलं ते नाही तुम्हाला.
अहो काय आणलं नाही.
ए थांबा, मी
मग नाही नाही तुम्ही सांगा वाढदिवसाचं काय देताय आम्हाला तुम्ही पार्टी?
मी ए मी माझ्या सासूला तुमचं काय बोलायचं मध्ये काम ग?
सुनासनी पार्टी तुम्ही द्यायची नाही का?
मी सासूला म्हणते माझा वाढदिवस आहे, मला काय आहे ना.
सासू कोण घ्या एखादं गिफ्ट सुनांनाच तुम्ही देत असता, आमच्या काय गिफ्टाची अपेक्षा कर नका.
म्हणजे माझ्या बर्थडेला मी तुम्हालाच गिफ्ट देते, तुमच्या बर्थडेला तुम्हाला देते, म्हणजे
अहो सासूचं कर्तव्यच आहे ते, सासू कशाला असते?
तुम्ही बी द्या की नवऱ्याकडनं गोड बोलून घ्यायचं, सासूला गिफ्ट द्यायचं.
हा काय तर दिलं तर तेवढंच मला.
त्यांचा लोक आमचं जास्त ऐकल का आईचं जास्त ऐकल?
हा.
आम्हाला
अगं अगं अगं
तुमचं तर
काय सांगताय?
आता बायकांच्याच ऐकते ती.
काय झालं नाही ऐकायला.
आईला आरडून बोलणार आणि बायकोला हळूच बोलणार आहे का नाही हो?
होय होय
हा.
हा.
असं नाही ते तुमच्या तुमच्या ह्याच्या आहे ते.
उगा म्हणत नाही ती गावाला भारी बायकोची आरी.
हा.
होय होय होय.
कस काय पॉइंट आणते बघा.
नाही नाही मामी मामी चॅप्टर आहे.
तुझ्या आधी गेला काय भीमनाना मग? भीमनाना तुझ्या आधी गेला काय?
बिरमामा आर्या म्हणतो त्यांना माहिती आहे.
आता बघ ती तुम्हाला माहिती नाही काय तुमचा भाऊ कसा आहे ती.
हा म्हणतात की मग, म्हणून तर म्हणतोय आम्ही
हा माहिती आहे म्हणून तरच म्हणतोय.
मग तीच म्हणते की.
मामा एकटं होतं तर राहिलं राहायचं, काय करायचं?
जुडीने इथं म्हणलं.
मामीनं एवढा त्यांना दबाव दिलता, प्रेशर घातलं होतं त्यांच्यावर.
मग काय तर लय मामा तुमच्या
मला आल्यावर घरात घ्यायची नाही म्हणलं. मामी म्हणते ते मला नाही ना घरात गेला पण मी तर जाणार, मी बाचीकडे म्हणून आले ते.
त्या पोळी पुन्हा ती भाजली झाली जशी होईल ती द्या.
हाय त्या का मा आत्या पोळ्या बऱ्या व का मोठ्या होते त्या का बारक्या होते त्या सांगा.
नाही हाय ते बरं.
बऱ्या येते ना? त्याच्यावर पच नाही पटा पटा पटा
आमच्या आत्या.
मला मला माहित आहे शिगडी नाही पचत.
उगाच गेली घालजा गेली.
तरी बऱ्यापैकी भाजते ते.
चुली लय बाहेर वारं सुटले.
लय भारी भारी असते.
तर स्वयंपाक चालू आहे बघा असा. पुन्हा एखाद्या आयटमचा जर व्हिडिओ करू वाटला, वेळ भेटला तर करील, दाखवील पुढचं, नाही तर मग उद्याच भेटू आपण. बाय.